Hello friends, welcome back to my video. आता वाजलेले आहेत साडेसात वाजून गेलेत, आठ वाजत आले असतील. आज काही कारण होतं त्यामुळे मला गावात जावं लागलेलं. मी असा ड्रेस घालून गेलेली आज, मस्त कुर्ता. येऊन भरपूर कामं पडले ते बघा, भांडी भरपूर पडलेली आहेत. ॲज युजल भांडी असतातच. आणि येताना भाज्या आणल्यात मी, दिसत आहेत का इथे? देवाला दिवा लावायचा आहे. सो खरं पहिले तर मी गरम पाणी पिणार आहे. मला इतकं सोर थ्रोटचा त्रास होतोय ना सध्या, काय सांगू तुम्हा लोकांना. आणि बाय the way सकाळी मी एक नवीन गोष्ट केली की उठल्या उठल्या मी झाडू मारला, आज घर पुसून घेतलं. मी विचार केला की म्हणजे फ्रेश वाटेल. शक्यतो आमच्या आहोंना असं सकाळी सकाळी फ्रेश ॲम्बियन्स आवडतो, त्यामुळे तर ते मी शूट केले. सांगायचा उद्देश म्हणजे ते शूट केले आणि मला एडिट करायचं आहे. कालचा सुद्धा व्हिडिओ माझा एडिट करायचा राहिलेला आहे, तर कुठेतरी मी एडिटिंगला कमी पडते, तर ते पण एडिट करेन. आणि सकाळी सकाळीचा वेगळा भाग आणि आता रात्रीचा वेगळा, कदाचित मी अशा प्रकारे एडिट करेन कारण की तो कॉन्टेंट खूप झाला आहे. ओके, सो तो व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत येईल. भाजी काय काय आणली तुम्हाला दाखवेन. मजेशीर आहे भाजी आजची, कारण की मी गेलेलो आम्ही एक काम होतं म्हणून गावात, आणि तिथे भाजी छोटीशी मंडई आहे, भाजी मंडई म्हणजे आमच्या गावातल्या घरापाशी. सो तिथे भाजी घेतली मी, आणि मला असं भाजी वगैरे घ्यायला फार आवडतं. आपल्याला बघून घेता येतं ना, इथं फार महाग भेटते आमच्या इथे. म्हणजे जे येतात ना भाजीवाल्या त्या खूप महाग देतात. सो घर तरी स्वच्छ आहे नशीब, पण बाकीचं थोडंसं आवरावं लागेल. तर फर्स्ट ऑफ ऑल तर पाणीच पिन मी, कारण खूप थंडी भयानक वाढली इकडे. म्हणजे थंडी वाढली आणि सर्दी सगळ्यांना झाली, सर्रास कुणाला कुणाला तरी सर्दी झालेलीच आहे असं माझ्या बघण्यात. त्यात त्यात मी गार पाण्याची आंघोळ करते.
मम्मा
काय
पाणी दे, अका पाणी का अका मम्मा मम्मा बाई ते पूछ खरी मम्मा ते पाणी.
गरम आहे?
अगं बाय, what an expressions.
Pass.
बास
तिथे पाणी.
तिखट आहे पाणी.
तिथे पाणी.
जा मोबाईल हे गेम खेळ.
मी ते ते पाणी.
हां पिणार आणि तिखट आहे ना. ही साडी दिसत असेल तर ते झोळी आहे माझ्या बाळाची, ती मी अशी दोन ह्या टोकापासून त्या टोकाला बांधते.
मम्मा मम्मा
मग इतर वेळी जेव्हा यूज नाही होत ना तेव्हा तिला काढून ठेवते. तर काढूनच टाकणार आहे आता, खूप दिवस झालं तिने हट्ट नाही केला झोळीचा. पण म्हणजे ते असं वाटत असेल की काय आहे हे, तर ती झोळी आहे, म्हणजे रोजच तिथं लटकलेले असतात. मी खूप वेळा बघते व्हिडिओमध्ये येतात, मी अवॉइड करायचं पण ट्राय करते बट नाही होत ते अवॉइड.
पाणी.
असं माझा चहा जरी असला ना तर ती आजकाल हिच्यासोबत शेअर असतो. मी जे काही खाईन, जे काही मी ग्रीन टी जरी पिला तरी ती पिते येऊन.
मम्मा दे मम्मा दे पाणी कमला.
कसं वाटतंय का? आता ते पसारा केलाय तो सगळा उचल मागचा. चला कामाला लागूया. खरं तर मला चेंज करायचं होतं बट आता आज तुमच्यासोबत मी हे शेअर करेन भाज्या काय आणल्या ते. आणि यामध्ये मी एक गोष्ट आणली माझ्या सर्दीसाठी, घरगुती इनहेलर कसा बनवायचा, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर शेअर करेन. सो आधी कंटेनर, आणि बाय the way काल मी फ्रीज लावला, फ्रीज स्वच्छ केला आहे छानपैकी, दिसतोय का? Focus focus. मग आता आपण फ्रीज लावूया, सॉरी भाज्या ठेवूयात त्यात. ओके सो तो कसं दाखवू मी तुम्हाला. ते पण आणलं आणि आहे आता घेऊन आले ईशाने मी. हे काय आहे? हे आहे निलगिरीचं तेल आणि ह्यांना सारखं लावायचं असतंय ते नाकाला. वास घे.
मम्मा असं कर मम्मा.
हां हा हां लावलं लावलं भरपूर लावलं, आता वास घे.
मम्मा असे कर मम्मा मम्मा असं कर.
ए बास, खूप झालं, आता हातावर घे आणि जा. हां जा ग, मला काम आहे. व्हिडिओचा पुढचा पार्ट पाहण्यासाठी येणारा नेक्स्ट व्हिडिओ बघा. हा होता फर्स्ट पार्ट, खूप मोठा होतोय त्यामुळे त्याला मी छोट्या छोट्या पार्टमध्ये डिवाइड केले. Bye bye.